हदगाव नगरपालिका परिसरामध्ये होत असलेले नाली बांधकाम मेड इन चायना या पद्धतीने होत असल्याचे दिसून येत आहे. या कामात भ्रष्टाचार किती झाला असेल हे सांगणंही झालं अवघड. हदगाव नगरपालिका परिसरामध्ये, हदगाव शहरामध्ये महादेव मठ परिसर व महेश मंगल कार्यालय, हनुमान छायाचित्र मंदिर या मेन रोड लगत असलेल्या नव्याने बांधण्यात आलेल्या नाली बांधकामाचे काय दर्जा आहे आणि किती निकृष्ट दर्जापणाचे कळस गाठलेला आहे, हे आपल्याला समोर झालेल्या अपघातामध्ये दिसून येत आहे. या ठिकाणी कृषी साहित्य घेऊन जाणारा मोठा ट्रक जात असताना अचानकपणे त्या समोरच्या दुकानामध्ये घुसता घुसता राहिला. दुकानात जर ट्रक गेला असता तर अनेक जणांचा प्राण बी गेला असता, फार मोठी हानी झाली असती. पण नगरपालिका प्रशासनाने या बाबीवर तात्काळ लक्ष दिलं असतं तर हे निकृष्ट दर्जाचे नालीचे बांधकाम झालेले हे त्याच वेळी लक्षात आले असते तर संबंधित अभियंत्यांनी त्यावेळी लक्ष घालून स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून कामाची गुणवत्ता काय आहे हे पाहणे महत्त्वाचे होते. हदगाव नगरपालिकेचे अभियंते यांना कुठलाही वेळ मिळत नसल्यामुळे हदगाव शहरामध्ये कोण्या ठिकाणी कुठले काम आणि कसे काम, त्याचा दर्जा का आहे हे पाहण्याला सुद्धा वेळ नाही. संबंधित अभियंत्यांना चौकशी किंवा विचारपूस केली, मी या ठिकाणी नाही, नांदेडला आहे, बाहेरगावी आहे, कामात आहे, असे उडवाउडवीचे उत्तर देऊन हदगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत असलेला विकास हे मात्र किती दर्जाहीन आहे हे आपल्याला समोर पाहायला मिळत आहे. या नाली बांधकामामध्ये खऱ्या अर्थाने जर बांधकाम केले असते, हा प्रकार घडून आला नसता. नगरपालिका प्रशासनाच्या सर्व या बाबतीमध्ये काय गुणवत्ता आणि किती आहे हे समोर दिसत आहे. हदगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी साहेब यांनी जर तात्काळ लक्ष दिले तर हदगाव शहरामध्ये होऊ घातलेल्या विकास कामामध्ये काहीतरी गुणवत्तेमध्ये फरक पडू शकतो. त्यामुळे मुख्य अधिकारी नगरपालिका यांनी या परिसरामध्ये स्वतःहून पाहणी करून संबंधित अभियंत्यांना सूचना द्यावे किंवा कळवावे, हा काय प्रकार चालतो याच्यावर तात्काळ कारवाई करावी, ही सर्वसामान्य नागरिकांतून बोलल्या जात आहे. हे ना.